आज सकाळी गोळ्या घेतल्या ना तुम्ही? अहो आजोबा, कालचा दिवस कसा गेला तुमचा? तुम्ही मला बोललेच नाही.
छान छान, एकदम एकदम मजेत मजेत गेला.
एक विचारू का हो तुम्हाला? राग तर नाही येणार ना?
विचार रे विचार, मला कसला राग.
तुम्ही मला एवढं जीव लावता, माझ्याशी एवढं प्रेमाने बोलता, तुम्हाला मुलगा मुलगी कोणी नाही का हो?
आहे ना, मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलीचं लग्न सुद्धा झालंय आणि मी माझ्या मुलासंग राहतो. माझा मुलगा पण मला खूप जीव लावतो, पण काय ना, तो मला रोज एकच विचार एकच विचार एकच विचार, बाबा बाबा तुला काही सोनं घ्यायचं सोनं घ्यायचं का, तुला अंगठी करू का, करू का, तुला किती पैसे पाहिजे पैसे पाहिजे. पण दोन मिनिटापासून मिनिटापासून कधी हे नाही विचार हे नाही विचार हे नाही बाबा बाबा तुझा आजचा दिवस कसा गेला कसा गेला, तू आज दिवस दिवस काय केलं काय केलं काय केलं.
कसला विचार करताय? ठीक आहे ना? चला मी निघतो, माझ्या कॉलेजची वेळ झाली आहे. गोळ्या घ्या नक्की संध्याकाळी.